ही कुरडई पहा, अगदी लहान दिसत आहे, पण तेलामध्ये गेल्यावर अगदी दुप्पट तिप्पट अशी आणि गुबगुबीत अशी फुलून तयार झालेली आहे. अजिबात याची तार वगैरे कुठेच तुटलेली देखील नाहीये, कारण ही कुरडई बनवणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. एवढ्या दिवसांची ही गव्हाची कुरडई बनवण्याची पारंपरिक पद्धत आपल्याकडे आहे, पण ही कुरडई बनवताना सर्वांनाच भीती मात्र याची वाटते की चीक बरोबर बनेल की नाही आणि त्याचबरोबर चीक कसा बनवायचा. त्याकरिताच आजच्या व्हिडिओमध्ये मी बारीक सारीक अगदी छोट्या मोठ्या टिप्स देखील सांगितलेल्या आहेत. परफेक्ट प्रमाण, अगदी अचूक वेळ देखील दिलेली आहे, यामुळे कुरडई चुकण्याचा प्रश्नच येत नाही. रेसिपी अगदी साधी सोपी आणि पहिल्याच प्रयत्नांमध्ये अचूक अशी बनवून तयार होणारी असल्यामुळे आताच व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून टाका. शेजारीच असलेलं शेअर बटन देखील नक्कीच प्रेस करा. चला तर मग लगेचच वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. पारंपरिक पद्धतीने कुरडई बनवण्यासाठी पूर्वीच्या काळी खपली गहू किंवा जोड गहू वापरला जायचा, कारण त्या गव्हापासून बनवल्या जाणाऱ्या कुरडया त्याचा चीक देखील भरपूर पडायचा आणि मस्त पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया बनवून तयार व्हायच्या. परंतु काळानुसार ते गहू मात्र मिळत नसल्यामुळे इथे मी शरबती गहू आजच्या कुरडईसाठी वापरलेले आहेत. तर तुम्ही त्याऐवजी लोकवन गहू वापरले तरीसुद्धा चालणार आहे. आता हे जे गहू आहेत ना ते स्वच्छ असे चाळून गाळून घेतल्यानंतर मी 1 ते 2 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. म्हणजे या गव्हाचा जो काही पिवळसरपणा असेल किंवा छोटा मोठा कचरा असेल तर तो निघून जाईल. आजच्या ह्या कुरडया आपण परफेक्ट 2 किलोच्या प्रमाणामध्ये बनवणार आहोत, म्हणून मी इथे 2 किलो हे शरबती गहू घेतलेले आहेत. आता सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे काय करायचं की हे पाणी जे आहे ना ते उन्हामध्ये अर्धा ते पाऊण तास ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला हे पाणी कोमट करून घ्यायचंय. आता गहू भिजवण्यासाठी इथे मी एक मोठा डब्याचा वापर केलेला आहे. शक्यतो आपल्याला या कुरडया बनवण्यासाठी जे जे भांडे आपण वापरणार आहोत ना तर ते सर्व स्टीलचेच वापरायचे आहेत. आता ॲल्युमिनियमचा वगैरे वापर करायचा नाही. हे पाणी जे आहे ना ते कोमट करून घेतल्यामुळे आपले हे गहू छान भिजण्यास मदत होते. 3 दिवस आपल्याला हे गहू छान असे भिजवून घ्यायचे आहेत. झाकण लावल्यानंतर मात्र 3 दिवस याला गरम उबदार ठिकाणी किंवा उन्हामध्येच ठेवला तरी सुद्धा चालेल, म्हणजे आपला गहू मस्त असा भिजला जाईल. आता दुसऱ्या दिवशी बघूया आपण, हे पाणी अगदी फेसाळलेलं असं झालेलं आहे आणि त्याचबरोबर आंबट असं बनून तयार झालेलं आहे. आता बघा गहू इथे आपला थोडासा दाबला जातोय, अजूनही भिजलेला नाहीये, भिजण्याचा पूर्णपणे बाकी आहे. आता यावरील जे पाणी आहे ना ते आपल्याला बदलवायचं आहे आणि पुन्हा स्वच्छ असं पाणी यामध्ये घालायचं आहे. असं केल्यामुळे यातील सर्व आंबटपणा निघून जातो. चीक बनवताना आंबूसपणा जास्त येत नाही आणि त्याचसोबत हे जे पिवळ्या रंगाचं पाणी आहे ना ते सुद्धा निघून जातं. म्हणूनच कुरडई पांढरी शुभ्र बनण्यास मदतच होते. संपूर्णपणे हे पिवळसर पाणी काढून घेतल्यानंतर हे पाणी मात्र फेकून द्यायचं आहे आणि यामध्ये स्वच्छ असं पाणी घालायचं आहे. आणि हे गहू आपल्याला पुन्हा एक दिवस उन्हामध्येच झाकण ठेवून द्यायचं आहे. सेम पद्धतीने इथे तुम्ही बघू शकताय तिसऱ्या दिवशी गव्हाला किती असा फेस आलेला आहे. अशा पद्धतीने आपला गहू आंबला गेलेला आहे, फसफसला गेलेला आहे. हे पाणी तर आपल्याला बदलवायचंच आहे, पण त्याआधी गहू मी तुम्हाला दाखवते किती छान असा दाबला देखील जातोय आणि मस्त असा भिजून तयार झालेला आहे. पटकन इथे गहू दाबला जातोय आणि त्यामधून चीक देखील पटकन बाहेर येत आहे. आता मात्र वेळ आलेली आहे ती मात्र गहू चुरण्याची. तर इथे काय करायचंय, हे जे पाणी आहे ना ते आपल्याला सर्व काढून टाकायचंय आणि अशा पद्धतीच्या चाळणीमध्ये हे सर्वच गहू आपल्याला निथळून घ्यायचे आहेत. म्हणजे त्यामधलं जे पाणी आहे ते सर्वच अशा प्रकारे निघून जाईल. तुम्हाला जर वाटलं हे पाणी खूपच खराब झालेलं आहे तर ते तुम्ही हलक्या हाताने गहू धुवायचा आहे आणि त्यानंतर मात्र पाणी बदलायचं आहे, पण त्याची आवश्यकता नाही आहे. आपल्याला जे पाणी आहे ना फेस आलेलं ते फक्त एकदाच काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण गहू मी या चाळणीमध्ये काढून घेते आणि त्यातलं पाणी एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते पूर्णपणे निथळून घेते. संपूर्णपणे पाणी निथळून घेतल्यानंतर आता मात्र हा गहू आपल्याला मिक्सरमध्ये दळायचा आहे. तुम्ही जर का जास्त प्रमाणामध्ये या कुरडया बनवत असाल तर तुम्ही हे कुरडई बनवण्याच्या मशीनमधून चीक काढला तरीसुद्धा चालणार आहे, पण इथे मात्र माझा गहू थोडाच असल्यामुळे मी इथे मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. गहू दळताना मात्र एक तुम्हाला मी टिप्स सांगते की सुरुवातीला पाणी घालायचं नाही, नंतर मात्र गहू एकदा दोन वेळा फिरवल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि गहू आपल्याला इथे अर्धवट असे हे बारीक करून घ्यायचे आहेत. खूप जास्त याची बारीक पेस्टही बनवायची नाही. जर तुम्ही इथे गहू जास्त वेळा मिक्सरमध्ये बारीक फिरवला ना तर आपला जो चीक आहे ना किंवा कुरडई आहे ना ती काळी पडण्याची शक्यता असते. जास्त फिरवल्यामुळे गव्हाची आंब उतरण्याची पण शक्यता असते. त्यामुळे असे अर्धवट इथे गहू पूर्णपणे बारीक होतील असेही आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचे. संपूर्ण गहू इथे मिक्सरमध्ये आपले दळून झालेले आहेत. आता हे गहू आपल्याला अशा पद्धतीने पिळवून घ्यायचे आहेत. आता या मिश्रणातील संपूर्ण कोंडा आपल्याला अशा प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने पिळून पिळून पूर्णपणे बाजूला काढून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे जो चीक आहे ना तो या परातीमध्येच राहील आणि वरचा जो कोंडा आहे ना तो पूर्णपणे निघून जाईल. अशा प्रकारे पूर्ण जो कोंडा आहे किंवा चोथा आहे गव्हाचा तो बाजूला आपण काढून घेतलेला आहे आणि जे चिकाचं पाणी उरलंय ना तर ते अशा कॉटनच्या एखाद्या कपड्याने गाळून घ्या किंवा 0 नंबरची जी चाळणी असते सुजीची तर त्या चाळणीला तेल लावायचं आहे आणि त्यानंतर हे जे चिकाचं पाणी आहे ना ते पूर्णपणे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे चीक काढण्यासाठी इथे मी स्टीलच्याच डब्याचा वापर केलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला हा चीक काढण्यासाठी स्टीलच्याच भांड्याचा वापर करायचा आहे किंवा डब्याचा वापर करायचा आहे. तांब्याचं, पितळाचं किंवा ॲल्युमिनियमचं भांडं अजिबात वापरू नका. याच पद्धतीने इथे मी सर्वच कोंडा असा गाळून घेते, म्हणजे उरलेला जो कोंडा आहे ना नॅपकिनमध्ये किंवा कॉटनच्या कपड्यामध्ये तर तो आपल्याला पुन्हा यामध्ये पाणी घालून चुरवून घ्यायचा आहे. हा कोंडा असा गाळून घेताना जास्त डब्यामध्ये जाता कामा नये याची मात्र इथे काळजी घ्या. आता या ज्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत त्या अगदी लक्षात ठेवूनच करा, म्हणजे आपली जी कुरडई आहे ना ती मस्त अशी पांढरी शुभ्र बनून तयार होईल. कारण या कोंड्याला जो पिवळसर रंग असतो ना यामुळेच आपल्या कुरड्यांचा इथे रंग बदलू शकतो.
आता त्यानंतर काय करायचं आहे की आपला जो उरलेला कोंडा आहे ना तर त्या कोंड्यामध्ये सुद्धा भरपूर असा चीक देखील निघला जातो. तर काय करायचं आहे, 2 ते 3 वेळा पाण्याने हा पूर्ण असा चोळून चोळून यामध्ये जो काही उरला सुरलेला चीक आहे ना तर तो असा काढून घ्यायचा आहे. सेम पद्धतीने आपण सुरुवातीला जी प्रोसेस केली ना म्हणजे हे असं चुरून घ्यायचं, 2 ते 3 वेळा पाण्याने तुम्ही ही प्रोसेस करू शकता. असं चुरल्यामुळे काय होतं ना की यामध्ये जो काही उरला सुरलेला चीक असतो तो सुद्धा असा निघला जाईल. अगदी व्यवस्थित असा हा दोन्ही हातांच्या मदतीने चोळून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधला चीक निघण्यास मदत होईल. आणि पुन्हा एकदा यामध्ये पाणी घालून हा चीक जो आहे ना तो आपल्याला अगदी निथळून घ्यायचा आहे, अगदी अशाच पद्धतीने. पहिली जी आपण प्रोसेस केली ना गहू पिळण्याची, तीच प्रोसेस आपल्याला सेम इथे दुसऱ्यांदा करायची आहे. तुम्ही इथे ही प्रोसेस 2 ते 3 वेळा देखील करू शकता. असं केल्यामुळे परातीमध्ये तुम्ही खाली बघू शकताय की पुन्हा एकदा आपल्याला चीक इथे मिळालेला आहे आणि हा चीक आपल्याला पहिल्याच प्रोसेसप्रमाणे एखाद्या कॉटनच्या नॅपकिनने किंवा एखाद्या सुजीच्या चाळणीने आपल्याला हा चीक पुन्हा एकदा गाळून घ्यायचा आहे. ही प्रोसेस 2 ते 3 वेळा केल्यामुळे अगदी अर्धा डबा आपला पुन्हा इथे चिकाने भरलेला आहे. आता हा चीक आपल्याला पूर्णपणे निवळून घ्यायचा आहे. निवळून घेणे म्हणजे खाली तळाशी ही गव्हाच्या चिकाची खडी जाऊन बसते आणि वरवर असं आंबट पाणी राहतं शिल्लक, तर ते आपल्याला काढून द्यायचं आहे आणि खाली जी खडी शिल्लक राहिलेली आहे ना तर तीच आपल्याला गव्हाचं चीक बनवण्यासाठी वापरायची आहे. आता याच प्रोसेससाठी आपल्याला ह्या डब्याला झाकण लावून ठेवून द्यायचं आहे आणि पूर्ण दिवसभर आणि रात्रभर हा डब्बा अजिबात कुणाचा धक्का लागणार नाही अशा ठिकाणी एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला इथे कुरड्या बनवायला घ्यायच्या आहे, तर तुम्हाला डब्याचं झाकण खोलून दाखवते. अगदीच आंबट पाणी इथे वरती आलेलं आहे आणि फेसाळलेलं पाणी असं बनून तयार झालेलं आहे. वरवरचं हे जे आंब जमा झालेलं पाणी आहे किंवा खराब पाणी आहे ते आपल्याला एखाद्या वाटीच्या मदतीने काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे हे पाणी फेकून द्यायचं आहे. आता हे पाणी मात्र काढताना अगदी अलगद हलक्या हाताने काढायचं आहे, म्हणजे जी खालची खडी आहे ना तर ती सुद्धा या पाण्याबरोबर जाणार नाही. असं होता कामा नये म्हणून ही प्रोसेस आपल्याला अगदी अलगद आणि हळूवारपणे करायची आहे. हे खराब पाणी जर का आपण चिकाबरोबर जाऊ दिलं तर इथे आपल्या कुरड्याचा रंग देखील बदलू शकतो आणि चीक इथे खराब होण्याचे देखील चान्सेस जास्त असतात आणि कुरडईचा चीक इथे पातळ सुद्धा होऊ शकतो. संपूर्ण पाणी इथे काढून झाल्यानंतर अगदी तळाशी ही खडी पक्की जाऊन बसलेली असते, तर आपल्याला हाताने ती मोकळी करून घ्यायची आहे. अशी ही खडी मोकळी करून घेतल्यामुळे आपल्याला ती मोजायला देखील सोपी पडते. थोडासा जाडा गहू इथे वापरल्यामुळे चीक देखील अगदी भरपूर इथे पडलेला आहे. हातानेच हा गहू जो चीक आहे ना तो आपल्याला पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला इथे अगदी परफेक्ट प्रमाण मोजता देखील येईल.
अगदी याच पद्धतीने आपल्याला हा चीक पूर्णपणे असा मोकळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर एखाद्या अशा चाळणीने आपल्याला हा सर्व जो चीक आहे ना तो पूर्णपणे गाळून घ्यायचा आहे. म्हणजे त्यामध्ये जर काही कचरा असेल, कोंडा असेल तर तो निघून जाईल आणि मस्त इथे आपला पांढरा शुभ्र असा चीक बनून तयार होईल. जो काही कचरा जमा होतो तो त्यामुळे सुद्धा आपल्या इथे चिकाचा रंग बदलू शकतो. आता ह्या टोपामध्ये तुम्ही बघू शकता तर इतक्या प्रमाणामध्ये आपला इथे चीक निघलेला आहे, तर तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि वरती एक्स्ट्राचं इथे तांब्याभर पाणी मी घेतलेलं आहे, तर ते पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे, पण लागलं तर आपण घेणार आहोत. आता हे सर्वच पाणी एका जाड तळाच्या अशा मोठ्या पसरट पातेल्यामध्ये काढून घ्यायचे. तांब्यामध्ये आपण जे एक्स्ट्राचं पाणी घेतलं होतं तर ते सुद्धा या पातेल्यामध्ये घालायचं आहे, पण गरम झाल्यावरती मात्र हे पाणी आपल्याला पुन्हा हे तांब्याभर काढून घ्यायचं आहे. शक्यतो जेवढा आपला चीक आहे ना तर तेवढंच इथे आपल्याला पाणी लागतं, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हे पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना तर तो 3 ते 3.5 चमचे मीठ घालायचं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. 2 किलोच्या गव्हाच्या चिकासाठी इतकंच मीठ घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त मीठ घालायचं नाही. आता जो संपूर्ण जो आपण चीक इथे डब्यामध्ये निवळून घेतला होता तर तो या पातेल्यामध्ये हळूवार पद्धतीने घालून घ्यायचा आहे. आता असा हा चीक बनवण्याचं काम थोडंसं कठीण असल्यामुळे कोणाची तरी घरामध्ये मदत घ्या. आता हा चीक असा हटून घेण्यासाठी एखाद्या लाटण्याचा वापर करू शकता तुम्ही. एकाच वेळेला जितका हा चीक तुम्हाला पटकन टाकता येईल ना तितका पटकन टाकून घेतल्यानंतर अगदी खालची प्रोसेस जी आहे ना हलवण्याची ती अगदी पटकन करून घ्यायची आहे. म्हणजे एकाच वेळेला ही चिकाची आपली प्रोसेस जी आहे ना ती पटकन होऊन जाईल आणि त्यानंतर यामध्ये कुठल्याच प्रकारच्या पांढऱ्या अशा गाठी किंवा गोठळ्या होणार नाहीत. त्यामुळेच ही टिप्स नक्की लक्षात ठेवा आणि म्हणूनच कुणाची तरी मदत घ्या. चीक टाकल्याबरोबर 5 ते 7 मिनिटं अगदी पटापट हटत चालायचं आहे. आता हा चीक असा हटल्यामुळे काय होतं ना की तो घट्ट होतो आणि आळला जातो, तर तो असा हटून घेण्यासाठी खूप जड पडतो. म्हणूनच इथे कुणाची तरी नक्कीच तुम्ही मदत घ्या. एकट्या माणसाला हे जो चीक आहे ना तो असा हटता येत नाही, म्हणून दोघांनीच एकाने हे पातेलं असं घट्ट धरून ठेवायचं आणि दुसरा जर का कोणी असेल ना तर त्यांनी हा अगदी पटापट हा चीक पूर्णपणे हटत चालायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये कुठल्याच प्रकारच्या गाठी होणार नाहीत किंवा गुठळ्या होणार नाहीत. आणि अगदी तळापासून ते कोपऱ्यापासून हा चीक असा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या बाजूने हा चीक पूर्णपणे एकसारखा असा शिजला जाईल. कुरड्या बनवण्यासाठीचा चीक बनवणे ही सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी प्रोसेस आहे, त्यामुळे ती अगदी टिप्ससोबत लक्षात ठेवूनच करायची आहे. अगदी पटापट हा जो चीक आहे ना तो आपल्याला असा हलवून घ्यायचा आहे पातेल्यामध्ये, म्हणजे तो एकसारखा असा शिजला देखील जातो आणि त्यामध्ये कुठल्याच प्रकारच्या गाठी होत नाहीत. तर बघा अगदी दोघांचं हे काम आहे, म्हणजे एका जणांनी असं पातेलं धरून ठेवायचं आणि दुसऱ्यानी मात्र असा हा चीक पूर्णपणे असं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे अहोंनी मला भरपूर मदत केली हा चीक बनवण्यासाठी, म्हणूनच तुम्हीसुद्धा कोणाची तरी मदत घ्या आणि अशा पद्धतीने हा चीक इथे शिजवून घ्यायचा आहे. आता पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण झाल्यामुळे चीकसुद्धा आपला अगदी मस्त असा बनवून तयार होणार आहे. संपूर्ण असा व्यवस्थित चीक हलवून झाल्यानंतर कलथ्याच्या मदतीने हा चीक पूर्णपणे काढून घ्यायचा आहे आणि या पातेल्यामध्ये असा घालून घ्यायचा. सपाट करून घेतल्यानंतर 10 मिनिटं आपल्याला हा चीक पुन्हा इथे शिजवून द्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे. 10 मिनिटांच्या मधल्या पिरियडमध्ये तुम्ही हे पातेलं जर का पातळ असेल किंवा त्यापेक्षा जर का गॅस चुकून फास्ट राहिला असेल तर मध्ये मध्ये लक्ष ठेवायचं आहे, नाहीतर मग खालच्या बाजूने पूर्णपणे चीक पातेल्याला लागून जाईल आणि मग आपला चीक इथे खराब होईल. तर मध्ये मध्ये हे 1 ते 2 वेळा 10 मिनिटांमध्ये हलवून देखील घ्यायचं आहे. अशा पद्धतीने 10 मिनिटांमध्ये चिकाची बाजू जी आहे ना ती खालची वर आणि वरची खाली अशी आलटून पालटून घ्यायची, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखा हा चीक इथे शिजला जाईल. मस्त अशी वाफ धरली गेल्यामुळे चीक अगदी परफेक्ट इथे शिजला देखील आहे. चीक असा शिजवून घेताना गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची आहे, म्हणजे आपला चीक इथे छान असा शिजला जाईल आणि करपणार देखील नाही. चीक शिजलेला आहे त्यामुळे गॅस आता बंद करूया आणि झाकण ठेवून पुढची प्रोसेस करूया. आता लगेचच आपण इथे पीठ गरम आहे तोवरच आपल्याला ही कुरडई बनवून घ्यायची. तर त्याकरिता इथे अशा प्रकारची कुरडईची किंवा शेवची जी चकली असते ना, चाती असते, तर ती वापरायची आहे. सोऱ्याला अजिबात तेल वगैरे लावण्याची आवश्यकता नाहीये. असंच यामध्ये हे पीठ जितकं मावेल तितकं घालून घ्यायचे आणि लगेचच याच्या अशा प्रकारे कुरडया घालून घ्यायच्या. पिठाच्या पातेल्यावरती पुन्हा झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे आपलं पीठ इथे थंड होणार नाही किंवा गार होणार नाही आणि मग ह्या कुरडया देखील पडणार नाही. तर त्याची इथे काळजी घ्यायची आणि मस्त गरम गरम आहे ना तर त्याच इथे कुरडया पटापट करून घ्यायच्या. पीठ थंड झालं ना तर आपल्याला हवा तसा या कुरडईचा वेढा घेता येत नाही, म्हणून अगदी पीठ गरम गरम आहे ना तर तेच ही प्रोसेस आपल्याला इथे अगदी पटापट करून घ्यायची आहे. कुरडईच्या सोऱ्याने आपल्याला 1 ते 1.5 वेढा असा घालून घ्यायचा आहे आणि सोऱ्या असा उंच पकडून लगेचच असा उलटून घ्यायचा आहे, म्हणजे फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे तो लगेचच आपली इथे कुरडई खाली पडली जाते. हातांनी या कुरडईचा वेढा काढायचा नाही, फक्त जो कुरडईचा सोऱ्या आहे ना तो असा गोल फिरवायचा आहे, म्हणजे हा कुरडईचा वेढा बनवून तयार होतो. अगदी मस्त अशा परफेक्ट आपल्या कुरडया पांढऱ्या शुभ्र अशा बनवून तयार झालेल्या आहेत. सेम पद्धतीने इथे मी सर्वच कुरडया बनवून घेते. तर या 2 किलोच्या गव्हापासून बरोबर 50 कुरडया इथे बनवून तयार झालेल्या आहेत. थोडंफार अगदी कुरडयांचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण यासाठी तुम्ही गहू कोणते वापरताय आणि त्याबरोबरच चीक किती निघतो यावरती याचं प्रमाण ठरणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी या बघा कुरडया अगदी पटकन अशा उलटल्या देखील जात आहे. तर पहिल्या दिवशी तर मी गॅलरीमध्येच घरामध्ये बनवल्या आणि खिडक्या मात्र ओपन ठेवल्या, त्यामुळेच या वरची बाजू याची छान अशी सुकली देखील गेलेली आहे. आणि दुसऱ्या दिवशी अशा उलटून घेतल्यानंतर मात्र कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्या.
3 दिवसानंतर ह्या कुरडया अगदी मस्त अशा उन्हामध्ये वाळल्या देखील आहेत. या कुरडयांची तार वगैरे तुटलेली नाहीये, म्हणजे आपला कुरड्यांचा चीक इथे अगदी परफेक्ट शिजून तयार झालेला आहे. आता या तयार झालेल्या कुरडया लगेचच आपण तळून सुद्धा बघूयात. त्यासाठी तेल इथे मी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि लगेचच ही कुरडई आपण तेलामध्ये घालून घ्यायची आहे. कुरडई तळताना गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आणि कढईत घातल्याबरोबरच कुरडई पहा काय डब्बल अशी फुगलेली आहे आणि मस्त पांढरी शुभ्र बनवून तयार झाली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा या पांढऱ्या शुभ्र आणि अगदी मी सांगितलेल्या टिप्ससोबत अगदी परफेक्ट कुरडई या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवा आणि तुम्हाला आलेले अनुभव माझ्यासोबत शेअर नक्की करा आणि त्याचबरोबर तुमची कुरडई कशी बनवून झाली ते कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशाच एका नवीन वाळवणाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.